Shri Swami Samarth. Welcome back to my channel. नमस्कार मंडळी, आज आहे शनिवार आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की देवाला शास्त्राप्रमाणे स्नान कसं घातलं जातं, म्हणजेच अभिषेक कसं केलं जातं. ही एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे जी देवाला केवळ पाणी घालणे म्हणजे स्नान नसून ती एक शुद्धीकरण आणि सेवा करण्याची पद्धत असते. तर तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसं आज आहे शनिवार, त्यामुळे आज घरातलं पूर्ण जाळे जळमट काढून देवाचंही मंदिर पूर्ण साफ कर केलं जातं. अमावस्या आणि शनिवार आणि मंगळवार असे दिवस काही ठरलेले असते ज्या दिवशी आपल्याला घरातली ही पूर्ण जाळ जळमट, लादी पुसणं, गोमूत्र आणि खडे मीठ टाकून देवाचं मंदिर पुसणं, देवांना साफ करणं, देवांचे वस्त्र बदलणं, आसनाचे वस्त्र बदलणं, ही सर्व कामं शनिवारी, मंगळवारी आणि अमावस्येला केली जाते. कारण त्या दिवशी आपण पूर्ण शुद्धीकरण करण्याची अशी एक प्रक्रिया असते म्हणून. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. आधी मी देव वगैरे पूर्ण उचलून घेतले. त्यानंतर मंदिरातला पहिले एक कप हात मारला कपड्याचा कोरड्या, त्यानंतर गोमूत्र आणि गंगाजल टाकून पूर्ण साफ केलं, कारण आतमध्ये जाळे लवकरच पकडते आमचं रो घरा घर रोडवर असल्यामुळे. त्यामुळे मला पूर्ण दर आठवड्याला एक दोनदा तरी मंदिर साफ करावंच लागते. तर मी मंगळवारी आणि शनिवारी ते साफ करतेच करते. गोमूत्र आणि गंगाजल टाकूनही पूर्ण साफ करून टाकलं. त्यानंतर मी आता तिथे पूर्ण हिरवा आसन, मॅटचं आसन टाकेल, मग त्यावर पूर्ण मांडणी करेल. देवाच्या स्नानाची पूर्वतयारी अशी करावं लागते. जसं सकाळी आपलं पूर्ण घरातलं आवरल्यावर आपण देवपूजा निवांतपणे करतो, तर त्यासाठी पहिले स्वतःची शुद्धीकरण करावं लागते. म्हणजेच देवाला स्पर्श करण्यापूर्वी स्वतः स्नान करून चांगले स्वच्छ कपडे घातले पाहिजे. त्यानंतर देवाला स्नान घालण्यासाठी एक मोठं तांब्याचं तांबण किंवा तुमच्याजवळ जेही अवेलेबल असेल ज्यात तुम्ही देवांना स्नान घालू शकता, त्यांचा अभिषेक करू शकता, असं काही पात्र घ्या. सर्वात आधी तर तुम्ही मंदिरातले पूर्ण देव एकत्र एका ताटात काढा, म्हणजे व्यवस्थित ठेवा. तांदूळ चेंज करा. जेही अन्नपूर्णा देवीचं तांदूळ राहते किंवा लक्ष्मीच्या आसनाचं तांदूळ राहते, ते सर्व तांदूळ एकत्र करून त्यातला seventy five to eighty percent हा आपल्या धान्यात मिक्स करा आणि twenty five to twenty percent हा पक्ष्यांसाठी काढा, म्हणजे पक्ष्यांनाही दाणापाणी होऊन जाते आणि आपल्याही धान्यात भरभराट होते. आता इथे सुरू करूया आपण देवाच्या स्नानाची तयारी. आज मी देवांना पंचगव्याने आंघोळ घालणार आहे, तर त्यासाठी पंचगव्य घेतलं आणि त्यात थोडंसं पाणी किंवा गुलाबजल तुम्ही मिक्स करून ते देवांना हलक्या हाताने लावू शकता. त्याचबरोबर प्रत्येक देवाला पंचगव्य लावताना तुम्ही मंत्र, स्तोत्र जेही तुम्हाला येते, श्लोक, मंत्र, स्तोत्र किंवा नामजप असं तुम्ही करू शकता. ते देवपूजा पूर्ण होतपर्यंत आपल्याला ही प्रोसेस सुरू ठेवायची असते. आता मी एक एक करून पूर्ण देवांना पंचगव्य लावत आहे आणि त्यानंतर तुम्हाला अभिषेक पण दाखवते. देवांबरोबरच दिव्यांचीही काळजी घेणं तेवढंच आवश्यक आहे. दिवे पूर्ण घासून घ्या. दिव्यांची वात तसं तर रोज बदलली पाहिजे, रोज दिवा घासूनच देवाजवळ लावला पाहिजे. पण कोणाचं जमते कोणाचं नाही जमत, ज्या वर्किंग आहे त्यांचं नाही जमत, तर तुम्ही दोन दिवसात, चार दिवसात किंवा दर शनिवारी, मंगळवारी, अमावस्येला हे चेंज करत जा. वाता वगैरे दिवे घासून घेत जा आणि मग देवांना दिवाबत्ती वगैरे करत जा. इथे मी आता एक एक करून पूर्ण देवांना पंचगव्याने साफ करत आहे. ही चांदीची मूर्ती आहे, पण त्यावरही पंचगव्याचा चांगलाच इफेक्ट दिसून येतो. पंचगव्याने पण चांदीची मूर्ती ही छान साफ होते, फक्त थोडंसं मेहनत जास्त करावी लागते, कारण माझी ही मूर्ती खूप जास्त छोटी आहे त्यामुळे. आता देवाला स्नान घालण्यासाठी एक मोठं तांब्याचं तामण घ्यायचं आहे. देवाला थेट देवघरात आंघोळ स्नान कधीच नाही घालायचं आणि देवांच्या स्नानाला स्नानच किंवा अभंग स्नान स्नान म्हणायचं, आंघोळ म्हणायची नाही. आंघोळ हे केव्हा म्हटलं जाते, जेव्हा आपण एखाद्या मयतीतून येतो किंवा स्मशानातून घरी येतो तेव्हा आपल्याला म्हटलं जाते का तुम्ही आंघोळ करा. पण स्नान जेव्हा करतो, जेव्हा आपण स्वतःसाठीही वापरतो तर स्नान वापरा, की सकाळचं स्नान करून घ्या किंवा बाथ घेऊन घ्या, आपण असंही म्हणू शकतो. आंघोळ म्हणणं हे बरोबर नसते म्हणते, असं मी ऐकलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. आणि देवांसाठी तर फक्त आपण स्नान हाच शब्द वापरला पाहिजे किंवा अभिषेक हा शब्द. तर त्यासाठी आपल्याला देवाच्या स्नानासाठी स्वच्छ किंवा ताजे पाणी घ्या. नळ रोज येत असेल तर ठीक, नाहीतर तुम्ही जे देवासाठी एक तामणभर म्हणजे मोठा भरणंभर तांब्याचं पाणी ठेवू शकता. नळ जर रोज येत असेल तर खूपच चांगलं. तुमचं जे नळाचं पाणी असते ते तुम्ही वेळेवर ताजंवालं घेऊ शकता. आणि त्या पाण्यात थोडंसं गंगाजळ आणि तुळशीची पाने टाका देवाला स्नान घालते वेळेस. त्यानंतर आता मी स्नानाचा विधी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगते. पहिले आपण आवाहन आणि स्नान घेतो. पहिले देवाला प्रार्थना करून स्नानासाठी सिद्ध करावे अशी विनंती करावी. इथे मी तांब्याचं तांबण घेतलं आहे आणि त्यात छोटासा चौरंग ठेवला आहे देवाच्या स्नानांकरिता. इथे लक्षात घ्यायचं की प्रत्येक देवाला सेपरेटली स्नान घातलं गेलं पाहिजे.
कुठे कुठे मी बघितलं आहे, इनफॅक्ट माझ्या घरी पण आधी जेव्हा आम्हाला असं माहिती नव्हतं तेव्हा एकाच भांड्यात पूर्ण देव टाकायचे आणि त्यांना पाण्यात बुचकाळून असं ठेवत जायचे. ती अतिशय चुकीची पद्धत मानली जाते. हे आम्हाला ही जी बरोबर पद्धत आहे देवाला स्नान घालायची, अभिषेक करायची, ही स्वामी सेवेत आल्यापासूनच माहिती झाली आहे. नाही तर त्याच्या आधी माझी मम्मी पण तशीच करायची आणि मी पण तशीच करायची. पण जेव्हापासून आम्हाला माहिती झालं त्याच्यासाठी आम्ही चुकभूलची क्षमा मागितली आणि तेव्हापासून आम्ही अशाच व्यवस्थित पद्धतीने देवांना स्नान घालतो. तर तुम्ही पण जर एकत्र देव धुवत असाल, एकत्र देवाला स्नान घालत असाल तर ते आजपासूनच बंद करून अशा प्रकारे देवांना शुद्ध करा. देवपूजा करताना, देवांना स्नान करताना ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा तुमच्या कुलदेवतेचा मंत्र किंवा तुम्हाला जेही मंत्र, श्लोक, स्तोत्र म्हणता येईल ते सर्व म्हणा त्यांना शुद्धोदक स्नान घालत असताना. आता जसं आज मी पंचगव्यांनी देवांना स्नान घातलं तसंच तुम्ही पंचामृतानेही देवांना स्नान घालू शकता. प्रत्येक गुरुवारी जसं आपण स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करतो, स्वामींना पंचामृताने स्नान घालतो, तशाच प्र पद्धतीने तुम्ही करू शकता. माझ्याजवळ स्वामींची मूर्ती नाही आहे, फोटो आहे म्हणून, पण ज्या दिवशी माझ्याकडे मूर्ती येईन त्या दिवशी मी तुम्हाला स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक कसा व्यवस्थित केला जातो पंचामृताने, काय सेवा केल्या जातात हे सर्व डिटेलमध्ये सांगेल. पण असेही मी थोडक्यात तुम्हाला त्या स्वामी सेवेबद्दल माहिती देईल, पण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता पंचामृतमध्ये काय असते? दूध, दही, तूप, मध आणि साखर या पाच गोष्टी असतात. ते मिक्स करून देवाला तुम्ही ते लावू शकता. आता अभिषेक झाल्यानंतर जे अभिषेकचं पाणी राहते, जे तीर्थ राहते, त्याचं काय करायचं? जर तुम्ही साफ पाण्याने अभिषेक केला असेल देवांचा तर तुम्ही ते प्राशन करू शकता, त्याचं तीर्थ घेऊ शकता सर्वांनी आणि उरलेला तीर्थ तुळशीला किंवा झाडाला टाकू शकता. पंचामृताने केलेला तीर्थ पण तुम्ही घेऊ शकता, म्हणजे प्राशन करू शकता आणि किंवा झाडाला टाकू शकता. आता पंचगव्याचं केलं आहे हे तर ते तुम्ही झाडाला टाका. ते पाणी पायदळणी पडलं पाहिजे नाही याची दक्षता नक्की घ्या, कारण त्यात देवांचं स्नान झालेलं असतं. ते साधं पाणी नसून एक तीर्थ झालेलं असतं, म्हणून ते झाडाला टाकणंच योग्य असेल असतं. त्यानंतर देवपूजा. देवपूजा करायच्या सुरुवातीला दिवा प्रज्वलित करणं, अग्निदेवाची साक्षीने देवपूजा करणं अत्यंत महत्त्वाचं असते. पायरीनुसार देवघर कसं असावं यावरही मी व्हिडिओ तुम्हाला सांगेल. पुरुष देवांना नेहमी अष्टगंध लावलं जाते आणि देवींना हळद कुंकू. कुंकू हे नेहमी ओलं करून लावा आणि हळद कोरडी लावली तरी चालेल.
यात डावीकडे आपल्या उजव्या हातावर तेलाचा दिवा आणि देवाच्या उजव्या हातावर म्हणजेच आपल्या डाव्या हातावर तुपाचा दिवा लावला जातो. अशा प्रकारे आपल्याला देवपूजा करावी लागते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि आणखी काय काय मी तुमच्यासाठी आणू शकते व्हिडिओमध्ये ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.